RASHTRAY SWAHA.
मला कुठल्याही भाषेचा अपमान करायचा नाही, पण मराठी भाषा आणि देवनागरी लिपी हे जगातली सर्वश्रेष्ठ आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. इंग्रजी लंगडी आहे, म्हणून इंग्रजीमध्ये तसे परफेक्ट शब्द नाही आहेत. savarkarच म्हणतात, ज्या भाषेमध्ये, ज्या संस्कृतीमध्ये ज्या भावनाच उपलब्ध नसतात त्या भावना व्यक्त करायला त्या भाषेमध्ये शब्द पण नसतात. असे कितीतरी शब्द आहेत आपल्याकडं, जसे बारीक बारीक फरकाने त्याचा अर्थ बदलतो. म्हणजे एक स्त्री आणि पुरुष आहे, दोघं एकमेकाला मिठी मारतात, तर मिठी म्हटलं की त्या स्त्री पुरुषाचं नातं म्हणजे आपण लांबून दुरून माहीत नाही आपल्याला ती स्त्री कोण आहे, तो पुरुष कोण आहे आपल्याला माहीत नाही आहे, पण दोघं जण एक कृती करताना दिसतात. ती कृती आहे म्हणजे मिठी मारण्याची. तर तिथे मिठी मारली असं म्हटलं की आपल्या नजरेसमोर त्या दोघांमध्ये वेगळं रिलेशन दिसतं, आपण कल्पना करतो. आपण म्हटलं की तो तिच्या कुशीत शिरलाय तर लगेच आपलं रिलेशन चेंज होतं. आपल्याला सांगितलं दोघं बघ कसे छान आलिंगन देत आहेत की लगेच बघा कृती एकच आहे, कृती एकच आहे, पण आलिंगन म्हटलं की रिलेशन चेंज होतं, मिठी म्हटलं की रिलेशन चेंज होतं, कुशीत शिरलाय म्हटलं की रिलेशन चेंज होतं. का तितक्या भावना आहेत आपल्याकडं. इंग्रजीमध्ये सगळं हाकतो आपण. I want to hug you, आईला पण तेच म्हणतात आणि प्रेयसीला पण I want to hug you म्हणतात, फरक नाही. इतक्या अशा पुसट रेषा रेषांवरती भावना बदलत जातात, म्हणून तेवढे शब्द आहेत आपल्याकडं. म्हणून जी धर्म शब्दामध्ये जी गंमत आहे, धर्म शब्दामध्ये जी व्याप्ती आहे ती रिलिजनमध्ये नाही. मग रिलिजन म्हटलं की हिंदू, मुसलमान, शीख वगैरे सगळे येतात, पण धर्म म्हटलं की एकच हिंदू. कारण धर्म म्हणजे गुणधर्म, त्याचा खरा अर्थ धर्म म्हणजे गुणधर्म. मग पृथ्वीवरती जे काही निर्माण झालेलं आहे त्या प्रत्येक वस्तूला, त्या प्रत्येक गोष्टीला एक धर्म आहे. म्हणजेच काय आहे, निसर्गाने जन्मजात त्याला दिलेला गुणधर्म आहे. दगडाला धर्म आहे म्हणजेच गुणधर्म आहे. असं नाही म्हणत हा दगड हिंदू, हा मुस्लिम, हा ख्रिश्चन, नाही. दगड दगड असतो का? कारण सगळ्या दगडांचा धर्म एकच असतो. काय असतो धर्म? दगड निधर्मी असतो का? त्यामुळे निधर्म हा पुन्हा एक फालतू शब्द आहे, असं काही अस्तित्वातच नाही, हे लोकांनी निर्माण केलं.
निधर्मी जगात काहीच नाही. दगडाला पण धर्म आहे. काय धर्म? दगडाला धर्म आहे. दगड स्वतःहून कधी हलत नाही, हा त्याला दिलेला निसर्गाने धर्म आहे. कोणीतरी त्याला हलवावं लागतं, माणसाने हलवावं लागतं, उचलून मारावं लागतं, फेकावं लागतं. पाणी येतं, पाण्याने तो ढकलला जातो, वनस्पती ढकलतात, प्राणी पक्षी ढकलतात. बरं, त्याचा धर्म काय? जेवढं ढकलू तेवढंच. एकदा ढकललं की आपोआप पुढचं स्वतः जात नाही तो, जेवढं ढकलू तेवढाच जाऊन परत थांबतो तो. लाखो वर्ष कोणी हलवलं नाही, हलत नाही. हा त्याचा धर्म आहे. पण तो निधर्मी नाही आहे, तो धर्म आहे त्याला, तो निसर्गाने दिलेला धर्म आहे. नदीचा धर्म काय? उगम पावल्यानंतर वाटेल ते करा, किती अडथळे निर्माण करा, ती शेवटी सागराला जाऊन मिळणारच, कुठल्याही परिस्थितीत मिळणार. असं बघितलंय, नदी मध्येच थांबली आणि ती वाहत असताना उगमापासून ते सागराच्या मिलनापर्यंत जो प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये पाणी म्हणजे जीवन. प्रत्येक सजीव प्राण्याला, पक्षाला, वनस्पतीला ती जीवन देण्याचं काम करते. हा तिला निसर्गाने दिलेला धर्म आहे. असं म्हणत नाही आपण ही नदी हिंदू आहे, ती मुसलमान आहे, नाही. म्हणून धर्म समजून घ्यायला पाहिजे, तर मग धर्मातले विभागणी लक्षात येते आणि मग त्यांच्यात समरसता आणायची असते. सगळ्या प्रोसेस आहेत. वकिलाचा धर्म काय? आलेल्या आशिलाला न्याय मिळवून देणं. डॉक्टरचा धर्म काय? आलेल्या पेशंटला त्याला तपासायचं आणि औषध द्यायचं आणि बरं करायचं. अग्नीचा धर्म काय? अग्नी पेटलेला असतो, त्याच्या विशिष्ट अंतरापर्यंत जाऊन उभे राहिलात तर तो तुम्हाला ऊब देतो, छान वाटतं थंडीमध्ये. पण अग्नीत पडलात तर मात्र जळून खाक. तिकडे आरक्षण चालत नाही. ponkshe पडले ओपन कॅटेगरी, अख्खाच जळला. 3% 5% आरक्षित जळला तर 5%च भाग जळला. आतलं काय हो, तिकडे भानगडच नाही, कारण त्याचा तो धर्म आहे. असं म्हणत नाही ही शेकोटी आता होळी येईल आता मार्चमध्ये, असं नाही म्हणा या गल्लीतली होळी हिंदू आहे, तिकडची मुसलमान आहे. होळी होळी असते, अग्नी अग्नी असतो, नदी नदी असते. तसं माणसाचा पण धर्म आहे. परमेश्वराने या निसर्गाने मनुष्य प्राणी निर्माण केला. आपण प्राणी म्हणतो आपल्याला, गाय बैल तसंच एक प्राणी आहे, मनुष्य प्राणी. फक्त बुद्धी आहे म्हणून आपल्यात फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात. तसं मनुष्याला पण निसर्गाने जन्मजात एक गुणधर्म दिला आहे. तो गुणधर्म आहे दुसऱ्या माणसाशी माणुसकीनं आणि प्रेमानं वागणं.
हा त्याचा गुणधर्म म्हणजेच त्या मनुष्य प्राण्याचा धर्म आहे. आणि मनुष्य प्राणी म्हणतो तेव्हा त्याच्यात हिंदू मुस्लिम सगळेच येतात. या भूतलावरचा प्रत्येक मनुष्य प्राणी येतो. अमेरिकेतलाही येतो, अफगाणिस्तानमधलाही येतो, दुबईतलाही येतो, टोपी घातलेला येतो, लेंगा लांडवालाही येतो, गंध लावलेलाही येतो, चर्चमध्ये जाणाराही येतो. ह्या प्रत्येकाला निसर्गाने जन्माला घातलं एक मनुष्य म्हणून. आणि मनुष्य म्हणून जेव्हा जन्माला घातले तेव्हा त्याच्याबरोबर त्याला एक धर्म दिला आहे, एक गुणधर्म दिला आहे, दुसऱ्या माणसाशी माणुसकीनं आणि प्रेमानं वागण्याचा धर्म. आणि तो जेव्हा तसं वागत नाही तेव्हा आपण म्हणतो हा अधर्माने वागतो. आणि मग लढाया होतात, त्या धर्म आणि अधर्माच्या लढाया होतात. आणि जे प्रेमाने आणि माणुसकीनं वागणारे आहेत त्याचं दुसरं नाव हिंदू धर्म आहे. म्हणून एकरूपी
RASHTRAY SWAHA.